ठाकरेंच्या सेनेचे रोहिदास मुंडे हे संजय राऊतांच्या भेटीला पोहोचल्याची अपडेट. दिवा विधानसभा क्षेत्रातील दुबार नावांचा ते खुलासा करणार असल्याची माहिती मिळते. रोहिदास मुंडे यांच्याकडे 17,000हून अधिक दुबार नावं असल्याचा पुरावा सध्या समोर येतोय. रोहिदास मुंडे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख आहेत आणि तेच आता संजय राऊत यांची भेट घेण्यासाठी पोहोचल्याचं आपण बघू शकतोय. अनेक महत्त्वाचे जे पुरावे आहेत ते त्यांच्याकडे आहेत, तेच पुरावे दाखवण्यासाठी रोहिदास मुंडे हे संजय राऊत यांच्या भेटीला पोहोचल्याची महत्त्वाची अपडेट.
शहरात 17,258 ही दुबार नावं आहेत आणि ही वारंवार आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देऊनही सांगितले आहे की ही दुबार नावं उडवा, दुबार नावं उडवा. परंतु लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता Thane महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या, परंतु निवडणूक आयोग अजून कोणतीही नावं उडवण्यासाठी तयार नाही आहेत. दुबार नावाच्या जीवावरती ते सत्ताधारी पैसा आणि हे दुबार नावं याच्या जीवावरती ते यांचे बोगस नगरसेवक निवडून येतात आणि मग हे भ्रष्टाचार करतात आणि दिवा महापालिकेनं विकास होत नाही.